आपण पाहत आहात parivartan news चोवीस तास. महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने विद्यार्थी विकास स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस स्पर्धा परीक्षा व मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सदर बातमी अशी की, कारंजा लाड येथील श्री गुरुदेव सेवाश्रम, शांतिनगर येथे रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह संलग्न व आदर्श ऑनलाईन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी करिता विकास स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्षा फरीदाबानू मोहम्मद शफी पुंजानी यांच्या वतीने गटनेते मोहम्मद बिलाल मोहम्मद युसुफ पुंजानी हे उपस्थित होते. तसेच नगरसेवक ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले यांनी विशेष उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री विनयकुमार सोनाने, प्रबुद्ध भारत समिती, कारंजा, श्री राहुलदेव मनवा, सामाजिक कार्यकर्ते व श्री गजानन कापशीकर, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे पर्यवेक्षक म्हणून श्री राजकुमार दिघडे, प्राध्यापक डॉक्टर दिनेश रघुवंशी व प्राध्यापक राम शेजव यांनी काम पाहिले. यावेळी नगरसेवक ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे महत्त्व, अभ्यासाचे योग्य नियोजन, वेळ व्यवस्थापन व सातत्य राखण्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्हच्या मुख्य संपादक श्री विनोद गणवीर, सहसंपादिका सौ भाग्यश्री उर्फ मोनाली गणवीर, विदर्भ संपादक श्री भानुदास पवार व संयोजक श्री सुजीत भगत यांनी केले. विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण व्हाव तसेच विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेवर प्रगती व्हावी या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमामुळे इतर सर्व शालेय व विद्यालयातील विद्यार्थ्यांना निश्चितच नवी दिशा व प्रेरणा मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. तसेच या कार्यक्रमाला अथक परिश्रम व प्रयत्न महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्हच्या मंगरुळपीर तालुका प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे तसेच माजी प्रतिनिधी रामेश्वर डेडुळे यांनी केले, असे आमचे प्रतिनिधी प्रमोद देवडे यांनी कळवले. धन्यवाद.